सगळ्यांना मनपूर्वक आणि सप्रेम नमस्कार. मित्रांनो, हा माझा पहिला मराठी चॅनल आहे जो मी यूट्यूबवर सुरू करत आहे. याआधी मी दोन चॅनल सुरू केलेले आहेत, ऑलरेडी माझे ते रनिंग आहेत. त्यातला एक हिंदी चॅनल आहे जो आहे मिथिला गोंदी नावाने आणि दुसरा आहे कन्नडा चॅनल जो आहे हुब्बळ्ळी जोडीच्या नावाने. कारण मी कर्नाटकात राहिल्यामुळे आता मला बऱ्यापैकी कन्नड येते आणि आमची फॅमिली ही कर्नाटकात, म्हणजे मी आता गेले बावीस वर्ष कर्नाटकात असल्यामुळे माझा कन्नडा चॅनलसुद्धा आहे. पण काय ना, आपली मराठी आतना जात नाही. मी महाराष्ट्रातनं इथे येऊन बावीस वर्ष झाली असली तरी महाराष्ट्र काही माझ्यातनं जात नाही आहे. आणि नेहमीच असं वाटायचं की मला एक मराठी चॅनल चालू करायचाच आहे. कर्नाटकात असल्यामुळे असं मला खूप लोकांनी सांगितलं की तू इथे राहतेस आणि तू मराठी चॅनल सुरू केलास तर तो कोण बघणार वगैरे, तू कन्नडा चॅनलच सुरू करायला पाहिजे. पण मी सगळ्यात आधी पाच वर्षाआधी जो हिंदी चॅनल सुरू केला तो बऱ्यापैकी रन करतोय. अजून मॉनिटाईज झालेला नाही आहे because of some technical reason also, आणि माझाही जरा त्याच्यात स्लो डाऊन झालेला मध्यंतरी, त्यामुळे तो अजून झालेला नाही आहे. कन्नडा चॅनल मी आत्ता रिसेंटली सुरू केला आहे एक दोन महिन्यापूर्वी. पण ना तेच एक जेव्हा आपण मी लाईव्ह जायचे ना, हिंदी असो किंवा कन्नडा चॅनलमध्ये, मला खूप लोकं मराठी लोकं यायची लाईव्हमध्ये आणि ती माझ्याशी मराठीत बोलायची आणि सगळे असं मला म्हणायचे की तू इतकी सुंदर मराठी बोलतेस, मग तू का नाही मराठी चॅनल सुरू करत? मग म्हटलं चला आता आली आहे वेळ, आता मराठी चॅनल सुरू करायलाच पाहिजे. कारण की मला मराठी बोलायला खूप आवडते. मी शिकली वाढले सगळं महाराष्ट्रात आहे, मी मराठी आहे. आता मी लग्नानंतर ऑब्व्हियसली मी कर्नाटकात असल्यामुळे कन्नडा आहे, पण मी मूळची मुंबईची, मी पूर्ण दादरमध्ये शिकली वगैरे, छबिलदास माझी शाळा, आणि माझं कॉलेज वगैरे पुण्यात झालेलं आहे. त्यामुळे मराठी ही अगदी रक्तात आहे माझ्या आणि महाराष्ट्र काही माझ्यातनं निघत नाही आहे. म्हटलं चला आता करूया सुरुवात. हा चॅनल मी कुठल्याही रेसिपीज वगैरे किंवा ब्युटी टिप्स, जसं की आता मी माझं पार्लर बघताय, मग ब्युटी टिप्ससाठी किंवा कुठल्याही डी आय वायसाठी केलेला नाही. कारण ह्याच्या आधी जे माझे दोन्ही चॅनल्स आहेत, स्पेशली जो हिंदी चॅनल आहे त्यामध्ये मी भरपूर रेसिपीज म्हणजे फूड रेसिपीज आणि भरपूर beauty tips, facial, haircuts वगैरे सगळं ऑलरेडी अपलोड केलेलं आहे. तर त्या गोष्टींसाठी तो चॅनल आहे. हा चॅनल हा माझ्या खूप जवळचा मानला जाईल यापुढेही, कारण या चॅनलमध्ये मी फक्त बोलण्यासाठी येणार आहे. म्हणजे ऑब्व्हियसली जेव्हा लाईव्ह येईन तेव्हा तुम्हीही माझ्याशी गप्पा मारू शकता, पण हा चॅनल मी चर्चासत्र असं विचार करू शकतो आपण किंवा असं बोलू शकतो. पण असं तुम्ही म्हणाल की चर्चासत्र म्हटल्यावर दोन लोकं लागतात, मग दोन लोकं एकमेकांसमोर बसून बोलतात, पण मी तसं नाही आहे. म्हणजे एखाद्या कुठल्या एखाद्या विषयावर काही माहिती देण्यासाठी किंवा माझे विचार मांडण्यासाठी मी येईन, मग त्यावर तुम्ही कमेंट कराल, मग मी तुम्हाला उत्तरं देईन वगैरे, असा माझा विचार आहे सध्या हा चॅनल सुरू करण्यामागचा हेतू.
की मला जे वाटतं, मला जे सांगावंसं वाटतं ते मी या चॅनल the द्वारे तुमच्याशी शेअर करू शकेन. आणि आता कसं आहे, ऑटो डब होतात किंवा माझा एखादा विषय तुम्हाला आवडला असेल किंवा नॉन मराठी माणसाला तो ऐकायचा असेल तर मग तो इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करूनसुद्धा ऐकू शकतो. सो असंही आता यूट्यूबवर सुविधा असल्यामुळे तो काय प्रॉब्लेम होणार नाही आहे. पण मला कसं ना मराठी बोलायलाच खूप आवडतं अगदी मनापासून. आणि इथे कर्नाटकामध्ये आणि आमच्या घरात स्पेशली आम्ही कन्नडाच बोलतो आणि ऑलमोस्ट सगळे क्लायंटही माझे कन्नडाच बोलणारे आहेत. आहेत काही मोजके क्लायंट्स आणि माझे शेजारी पाजारी मोजकी लोकं आहेत जी मराठी बोलतात. पण मला असं गप्पा मारायला किंवा खूप काही मराठीत बोलायला असा काही काय म्हणतात ते, मला आता शब्दच आठवत नाही आहे, असं एवढी आता कमी झाली आहे सवय मराठी बोलण्याची. मग आता मी पुन्हा सुरू करणार आहे माझ्या भाषेत बोलायला. सो हा चॅनल फक्त बोलण्यासाठी आहे असं आपण म्हणू शकता, पण एखादे चांगले चांगले विषय, छान छान विषय जे जगात चाललेले असतील, जे ट्रेंडिंग असतील, किंवा एखादा मी सिनेमा पाहून आले तर मला तो कसा वाटला त्या विषयावर, एखादं रियालिटी शो चालू असेल, जसं आता आपण म्हणू शकतो Bigg Boss, Marathi Bigg Boss सुरू झालेला आहे, तोही एक चांगला विषय आहे. सध्या आपल्या इंट्रॅक्शनसाठी तो एक चांगला विषय असू शकतो. एखाद्या वेळेस मी त्या वेळ त्या विषयावर बोलू शकते, कारण की हिंदी बिग बॉसचं मी माझ्या चॅनलवर, हिंदी चॅनलवर लास्ट लास्ट एंड एंडला खूप काही विषय मी डिस्कस केलेले, तर तसंही असू शकतं. बघू आता, म्हणजे हा आता मी चॅनल सुरू केला आहे. I hope की तुम्हालाही आवडेल. आपण यामध्ये प्रोग्रेस करू, कारण कुठलाही माइंडसेट किंवा कुठलाही विषय डोक्यात धरून मी हा चॅनल सुरू केलेला नाही आहे. काही जण असंही म्हणू शकतील की एखाद्या विषयाला धरून तू चॅनल सुरू करायला पाहिजे होतास, पण काही गोष्टी असतात ना, असं दिल से, असं म्हणतात ना, दिल से सुरू किया यार, तर तसं झालेलं आहे हे. आणि खूप दिवसापासूनची प्रबळ इच्छा होती मराठीचा चॅनल सुरू करायचा आहे आणि गप्पा मारायच्या आहेत मराठीमध्ये, तर त्यासाठी आलेले आहे मी. अगदी हलका फुलका चॅनल आहे, खूप काही असं सिरियस चॅनल नसेल. एखाद्या वेळेस कधी सिरियस विषय आपण बोलूही शकू की जगात एखादा कुठला सिरियस विषय चालू असेल आणि मला असं वाटलं की मला त्यावर बोलायचं आहे, मी नक्की त्यावरही बोलेन. पण बघू कसं चालतंय आणि कसं होतंय. तुम्ही माझी साथ द्या, मी जरा तुमची साथ देईन, असं दोघांचे मिळून एक छानसं आपण हा चॅनल फुलवूया. बघू आता नेक्स्ट मी कुठला विषय घेऊन येते ते तर आता डिपेंड्स, पण आता फक्त हा इंट्रोडक्शन आहे, इंट्रोडक्शनचा व्हिडिओ आहे. आणि मला इच्छा आहे आणि ऑल्सो माझी काय म्हणतात रिक्वेस्ट आहे की प्लीज या चॅनलला प्रेम द्या. आणि कारण माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींनी मला सांगितलेलं की तू कर मराठी चॅनल, आम्ही तुझी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मग बघू किती लोक माझ्या पाठीशी आहेत. चला पुन्हा भेटू नक्की एखाद्या चांगल्या विषयाबरोबर.